देवेंद्र फडणवीस यांचा शाप लागणार नाही, कारण ते मटण खाणारे ब्राह्मण आहेत. पंतप्रधान मोदींनी सोलापूरच्या प्रश्नांना हात घातला नाही, किंबहुना मागील वेळी दिलेल्या आश्वासनाबद्दल त्यांनी शब्दही काढला नाही. धर्माच्या आधारावर सुरू असलेले मोदींचे भाषण ऐकायला लोक कंटाळले आहेत. मोदींचे भाषण ऐकण्यासाठी लोकांना पैसे देऊन आणावे लागतं, तर राहुल गांधींच्या सभेला लोक उन्हात उभा राहायला तयार आहेत. शाप देण्याचा अधिकार ब्राह्मणांना आहे हे आम्ही पोथीपुराणात वाचले आहे. मात्र हे ब्राह्मण मटण खाणारे आहेत, यांच्या शाप लागत नाही हे त्यांना देखील माहिती आहे. फडणवीस आम्ही सोबत मटण खाल्ले आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना मोदी मौनी बाबा म्हणायचे. इंडिया आघाडीचे सरकार देशात हो येईल आणि राहुल गांधी पंतप्रधान होतील. नोटाबंदी हा देशातील सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. कर्नाटकचा प्रज्वल असो किंवा देशभरातले भ्रष्टाचारी हीच भाजपची ओळख आहे.
भाजपने गेल्या दहा वर्ष जे पाप केलेलं आहे, महागाई वाढवून सर्वसामान्याचं जगणं मुश्किल केलेलं आहे, बेरोजगारांचा देश, तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे, त्याचप्रमाणे गरिबांचं जीवन यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे आणि ते मुद्दे यांना लपवायचे आहेत आणि म्हणून त्या मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी हे सातत्यानं एक प्रयत्न नरेंद्र मोदीजी असतील या भाजपचे कुठलेही नेते असतील त्यांचा तो प्रयत्न राहतो की विषयाला डायव्हर्ट कसं करता येईल. इथं आल्यानंतर मग नरेंद्र मोदीचं भाषण असेल, मला त्यांना सोलापूरच्या प्रश्नावर विचारायचं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही भाषण केलं होतं की मिलिटरीच्या या ठिकाणी जे एक कॅम्प आहे त्याला मोठं टेलरिंगचं पूर्ण देशातल्या सगळ्या मिलिटरीचे कपडे इथून शिवले जातील आणि मोठे रोजगार आम्ही निर्माण करू. काय झालं त्याचं? त्याच्यावर का नाही बोललेत? दोन उड्डाणपुलाचा उल्लेख त्यांनी मागच्या वेळेस केला होता, त्याच्यावर का नाही बोललेत? आणि सोलापूरचा आवाज दोन टर्मला तो दिल्लीत गाजला नाही, लोकसभेत बोलला गेला नाही. त्यांचे पहिले दोन हजार चौदाचे खासदार आणि आताचे खासदार हे दोन्ही खासदार मौनी बाबा राहिलेत. सोलापूरचा प्रश्न लोकसभेत मांडला गेला नाही. आज आम्ही जो उमेदवार दिलेला आहे ते जागरूक लोकप्रतिनिधित्व आहे, त्या प्रतिनिधीच्या बद्दलचं त्यांनी बोलायचं नाही. तुम्ही मागचे दोन खासदारासाठी जे मतं मागितले होते त्याचा फायदा आमच्या सोलापूरला काय झाला, सो सोलापूर लोकसभेला काय झाला ते सांगायला पाहिजे ना. जे आश्वासन तुम्ही दिलेत त्याचं पालन झालं काय, त्याच्यावर ते बोलणार नाही. धर्माच्या आधारावर त्यांचं राजकारणाची जी रणनीती आहे ती रटाळ, त्यांची जी भाषणं आहेत ते लोकच स्वतः ऐकायला तयार नाही. म्हणजे परवा मोदींच्या सभेमध्ये कर्नाटकातून लोकं आणावं लागली चारशे रुपये पैसे रुपये देऊन प्रत्येकाला. म्हणजे आता मोदींचं भाषण ऐकायसाठी लोकांना पैसे देऊन आणावं लागतं आहे. त्याच्याच उलटं राहुल गांधींची सभा जेव्हा सोलापूरमध्ये झाली त्यावेळेस भर उन्हामध्ये पाच वाजता राहुल गांधीजी येणार होते, पण एक दोन वाजतापासूनच लोक उन्हामध्ये उभे झाली आणि पूर्ण तो ग्राउंड स्वयंपूर्तनं लोकांनी भरला गेलेला होता. ते तुम्ही पाहिला, सगळ्यांनी पाहिलात. एकीकडे नरेंद्र मोदीला पैसे देऊन लोक आणावं लागतात, पण राहुल गांधीच्या सभेला लोक उन्हेतही उभं राहायला तयार आहेत. तर याचा अर्थ आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि ही आता मोदींची भाषणं असतील किंवा योगीची असतील की त्यांच्या शहाची असतील, ह्या भाषणाला लोकांना आता कुठली पसंती नाही. प्रचंड चीड नरेंद्र मोदींच्या आणि नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाहायला मिळतं. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सोबत लोक मोठ्या प्रमाणात जोडली, लोकांनीच निवडणूक हा हातात घेतली आणि महाविकास आघाडीच्या बाजूला लोक उभे झाले.
मोदी झाले, योगी झाले, आता टी राजा सिंग यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे भाजपनं. आता पोस्ट रिलीज केलं की चार चार तारखेला त्यांची सभा होतीये.
त्यांचंही भाषण धर्मावरच होणार आहे. ह्या निवडणुका देशाच्या आहेत, ह्या धर्माच्या नाही आहेत, काही धर्मसंसदेचं नाही आहे, हे लोकसभेचं निवडणूक आहे. एकीकडे चीननी आमच्या देशावर अतिक्रमण करायला सुरुवात केलेली आहे आणि धार्मिक मुद्दे उपस्थित करून मतविभाजन करण्याचा प्रयत्न करतात, पण ते यावेळेस ते फसणार आहेत. लोकांना ह्या गोष्टी आवडत नाही. लोकांनी हे मान्य केलेलं आहे की आता नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजपचं सरकार आम्हाला नको. आणि त्यांनी कितीही इथं वक्ते आणलेत, कितीही त्यांचे नेते आलेत, त्याचा कुठलाही अर्थ राहणार नाही. प्रणिती शिंदे बहुमतानं निवडून येईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही बहुमतानं सत्तेत येईल अशा पद्धतीचं चित्र आहे.
नाना भाऊ, अमित
वक्तव्य केलं होतं तुम्ही मटण खाल्लं आहे म्हणून.
मी त्यांनी शाप दिलेला होता. शाप कोण आहे ब्राह्मणांना अधिकार, ते पहिले जर आपण पाहतो पोथी पुराणमध्ये, पण हे ब्राह्मण मटण खाणारे ब्राह्मण आहेत, त्यांचा शाप लागत नाही हे त्यांना सल्ला दिली. माझा मित्र आहे तो,
नाही, कुठं बघितलं का तुम्ही मटण खाताना त्यांना?
आम्ही खाल्ले सोबत.
सर, नरेंद्र मोदीचं म्हणणं आहे की इंडिया आघाडीचे प्रत्येक वर्षाला एक प्राईम मिनिस्टर बदलणार.
पाच वर्षाला महाविकास
पाच वर्षाला पाच
पाच
आघाडी सरकार असली
पाच.
वर्षात पाच पंतप्रधान.
तर.
मला त्यांना या प्रश्नाचं उत्तर असं द्यायचं आहे की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना ते मौनी प्रधानमंत्री म्हणायचे, पण डॉक्टर मो मनमोहन सिंग साहेबांनी या देशामध्ये फायनान्शियल ग्रोथ वाढवली, उद्योग वाढवले, शेती उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती घडवली.
ते कोणालाही काही सर्टिफिकेट देऊ शकतात मोदीजी. मोदीजवळ सर्टिफिकेट देण्याचं, स्वतःचंही सर्टिफिकेट घेण्याचाही अधिकार त्यांनाच आहे. अमित शहांना ते दाखवावं लागतं मग हे सर्टिफिकेट, तसं ते सर्टिफिकेट देण्याचाही अधिकार त्यांनाच आहे. अशा पद्धतीने ते वागतात आहेत. मी वारंवार सांगितलं की इंडिया आघाडीचं सरकार देशात येईल आणि देशाचे प्रधानमंत्री राहुल गांधीच होतील, अशा पद्धतीचं चित्र आज पूर्ण देशामध्ये आहे. त्यामुळे या पद्धतीचं विभाजन, तुम्ही अगर सक्षम प्रधानमंत्री होतात पाच वर्ष, तर तुम्ही काय केलात? देश विकलात, रेल्वेसुद्धा विकून टाकल्यात, देशाच्या सगळ्या सार्वजनिक उपक्रम विकून टाकले, देश कर्जबाजारी केला. पुलवामासारखी घटना घडून त्या ठिकाणी अजूनही आम्हाला कोण होते ते मारणारे अजूनही कुठं समोर आले नाही. हे सांगायचं तात्पर्य की तुम्ही अगर इथं पाच प्रधानमंत्री होता, पण तुम्ही सक्षम दहा वर्ष प्रधानमंत्री होता, तर तुम्ही या देशामध्ये कोणता उजेड पाडलात महाराष्ट्राच्या भाषेत, ते त्यांनी सांगावं ना. पण अशा पद्धतीचं तिथं पाच होणार आहे, मी एकटाच होतो, हो एकटाच होता म्हणून नोटबंदीचा निर्णय एकटाच घेतलात तुम्ही, ते तुमच्या मंत्रिमंडळाच्या लोकांना माहिती नाही, त्यांचे मोबाईल गिबाईल तुम्ही सगळे लपवून ठेवलेले होते. जे पाप केलं देशातलं नव्हे तर जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कुठला असेल तर ते नोटबंदी आहे. गरिबांना लाईनमध्ये उभं केलं आणि श्रीमंत लोकांनी मागच्या दारानं नोटं आपले काळेचे पांढरे केले, तो भ्रष्टाचार नाही तर काय? तर तुमच्या इथं पाच होतात की सहा होतात याची काळजी करू नका. तुम्ही काय केलं त्याचं उत्तर या देशाच्या जनतेला देण्याची जबाबदारी नरेंद्र मोदींची आहे. त्यामुळे आता या पद्धतीची टीका इंडिया आघाडीवर करण्यापेक्षा तुम्ही दहा वर्षात काय केलं त्याचं उत्तर जनतेला द्यावं ही अपेक्षा आमची आहे. आम्हाला देशाच्या प्रश्नावरची चर्चा आहे. आम्ही आता समर्थन कोणी केलं? नरेंद्र मोदींनी केलं त्या प्रज्वलचं. नरेंद्र मोदी त्यांचा प्रचार करतात. नरेंद्र मोदी म्हणजे आता नरेंद्र मोदींना या पद्धतीचे लोक अपेक्षित आहेत, भ्रष्टाचारी लोक अपेक्षित आहेत. पूर्ण भ देशभरातले सगळे भ्रष्टाचारी लोक जमा करून टाकलेत, जे ऐकले नाही त्याला जेलमध्ये टाकून टाकलं. तर ही जी काही परिस्थिती आहे, तर भाजपचा खरा चेहरा जो आहे तो चेहरा लोकांच्या समोर आलेला आहे. त्यामुळे कर्नाटकचा प्रज्वल असो की देशभरातले भ्रष्टाचारी असो, हीच भाजपची खरी ओळख आहे.